मला असं वाटतं की दोन्ही बाजूने केवळ राजकारण चाललेलं आहे. आम्ही काढलेला GR हा कुठेही ओबीसीच्या हक्कांवर गदा आणणारा नाही. एकही नकली व्यक्ती हा ओबीसीमध्ये समाविष्ट होणार नाही. नकलीचा अर्थ जो ओबीसी नाही असा हा ओबीसीत समाविष्ट होणार नाही. अशा प्रकारची काळजी त्या GR मध्ये घेतलेली आहे. आणि वडेट्टीवारांना तर बोलायचा अधिकारच नाही. याचं कारण ओबीसी समाजाकरता जे काही केलंय ते आमच्या सरकारनेच केलंय. 2014 ते 2025 मध्ये जेवढे निर्णय ओबीसी समाजाकरता झाले ते केवळ आमच्या सरकारने केले. ओबीसीचं वेगळं मंत्रालय आणणारे आम्ही, ओबीसी करता योजना तयार करणारे आम्ही, महाज्योती तयार करणारे आम्ही, या ठिकाणी 42 हॉस्टेल ओबीसी करता देणारे आम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की उद्धव ठाकरेंच्या सरकारने ओबीसीचं घालवलेलं राजकीय आरक्षण हे परत आणणारे आम्ही आणि पूर्ण 27% पूर्ण ओबीसीचं आरक्षण परत आणणारं आमचं सरकार आहे. त्याच्यामुळे ओबीसीला हे समजतं की त्यांचं हित पाहणारे कोण आहेत. यापूर्वीच्या कोणत्या सरकारने ओबीसीचं हित केलं? मी दाव्यानं सांगतो की माझ्याशी खुली चर्चा करून घ्यावी. ओबीसी हिताच्या संदर्भात आम्ही केलेलं काम आणि ओबीसी हिताच्या संदर्भात इतर सरकारने केलेलं काम, यांना केवळ राजकारण करता येतं. आम्हाला ओबीसी समाजाचं हित पाहायचं आहे, आम्ही ते हित करणारच आहोत. मराठा समाजाचं हित करणार आहोत. सगळ्या समाजाचं हित हेच सरकार करू शकतं.